बेकार अवस्था आहे शेतकऱ्यांची, कारण की आसमानी संकट आलं आणि पूर्ण कांदा माझा पूर्ण खराब झालेला आहे. आणि काय एकतीस हजार कोटी म्हणता तुम्ही, तर एकतीस रुपये पण नाही आले खात्यामध्ये, काय करावं? पदरात टाकायचं असं झालं की शेतकऱ्याची अशी अवस्था झाली, जे पेरलं ते उगलं पण ते शेतकऱ्यापर्यंत पोहोचलंच नाही, काहीच करता नाही आलं. आणि आम्ही अक्षरशः जे कपडे तेच घालत आहोत, जुने पुराणे त्यांनाच भागवत आहोत.
अवकाळी पावसाने मराठवाड्यातील शेतकऱ्याचा अतोनात नुकसान केलं. अक्षरशः शेतकऱ्याचे कंबर मोडले, कारण जे काही हातातोंडाशी घास आला तर तो देखील निसर्गराजाने हिरावून घेतला. त्यानंतर मात्र जे काही उरलं सुरलं होतं असं वाटत होतं त्यामध्ये तरी त्यांचा कमीत कमी जो काही खर्च झाला तो तरी निघेल का. मात्र पुन्हा कालपासून पावसाने जोर लावला आणि पुन्हा काल पाऊस मोठ्या प्रमाणात झाला. आज मी Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील palshi या ठिकाणी आलेलो आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणी जे काही शेतकऱ्यांनी कांदा लावला होता तो कांदा पूर्णपणे पाण्यात गेला तर आपल्याला पाहायला मिळत आहे. या कांद्याला शेतकऱ्यांना हजारो रुपये खर्च येतो आणि तो क कसे कसे पैसे करून त्याने या ठिकाणी त्या कांद्यासाठी खर्च केलेले आहेत. मात्र तो जे काही कांदा येणार होता तो मात्र आता पूर्णपणे पाण्यात गेल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहू शकतो या गुडघे इतक्या पाण्यामध्ये आज हा कांदा आपल्याला पाहायला मिळतोय. माझ्यासोबत शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडून त्यांच्या भावना जाणून घेणार आहोत की नेमकं त्यांचे काय म्हणणं आहे. काय सांगाल, हातात तोंडाशी आलेला घास पुन्हा एकदा निसर्गाने हिरवून घेतलेला.
हा जो आपण कांदा बघतोय त्या कांद्याच्या लागवडीसाठी याच्या शेतीची ज्यावेळेस आपण मशागत करतो तर एकरी पाच हजार रुपये मशागतीला खर्च येतो. त्यानंतर आपल्याला बीज वीज बीज विकत घेऊन यावं लागावं लागतं. एकरी दहा हजाराचं बीज आपण कांद्याच्या लागवडीसाठी विकत घेतो. पंधरा हजार रुपये मजूर या एक एकरी लागवडीसाठी घेतो. त्याच्यानंतर खताचा खर्च, बियाणाचा, फवारणीचा खर्च, असा वेगवेगळा खर्च जवळपास एक लाख रुपये, ऐंशी पंच्याऐंशी हजार ते एक लाख रुपयाच्या जवळपास या कांद्याच्या एकरी लागवडीला खर्च येतोय. आणि आता कांद्याच्या काढणीची वेळ आता ही, यामध्ये आपण पाहतोय की हा कांदा अक्षरशः ला काढणीच्या वेळेस सडलेला आहे. अतिवृष्टीमुळे, पावसामुळे, प्रचंड झालेल्या पावसामुळे कांदा सडलेला आहे. एक रुपया देखील या शेतकऱ्याला आता आम्हाला शेतकऱ्याला एक रुपया देखील या कांद्यातून उत्पन्न मिळणार नाही. अक्षरशः आम्ही जर हा कांदा काढून बाजारात नेला, नेऊ तर शकतच नाही, पण जरी नेला तरी बाजारात त्याला तो आडत्या तिथं टाकायला सुद्धा जागा देणार नाही. तर टाकलं तर तो परत दुसरी गाडी करा, त्याला परत मार्केट घरी आणायला लावेल, आपल्या शेतात आणायला लावेल आणि त्याला परत डबल भाडं या शेतकऱ्याला देखील या कांद्यासाठी द्यावं लागतं. अशी अवस्था या शेतकऱ्याची झालेली आहे. शासनाने घोषणा केली होती की शेतकऱ्यांची दिवाळी गोड करू म्हणून, गोड काय कडू काय कोणतीच दिवाळी झालेली नाही शासनाने शासना शासनाने शेतकऱ्यांची दिवाळी केलेली नाही आहे. तर मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो की आता देखील वेळ आहे, ठीक आहे, शासनाने काही सावकाराकडून कर्ज काढून कशी तरी दिवाळी केली, काही लोकांना सावकाराकडून पैसे बँक तर देतच नाही शेतकऱ्यांना पैसे, पण सावकार देखील आता शेतकऱ्यांना पैसे देत नाही त्यांची बिकट अवस्था पाहून. असं प्रचंड नुकसान या शेतकऱ्यांचं, गावकऱ्यांचं होतं. तुम्हाला सांगतो, आपल्या भागामध्ये ढग सदृश परिस्थितीमुळं जवळपास सत्तर मिलीमीटर पाऊस झालेला आहे. त्या पावसामुळे शेतकऱ्यांनी अक्षरशः स्वतःच्या श्रमदानातून आणि लोकवर्गणीतून रस्ते तयार केले होते शेतामध्ये जायसाठी, गावामध्ये जायसाठी, ते रस्ते देखील या पावसाने वाहून नेलेले. शासनाने ते रस्ते देखील मोठ्या प्रमाणात, ते पूल असतील, रस्ते असतील, ते देखील शासनाने दुरुस्त करून द्यायला पाहिजे. आणि शेतकऱ्याची दिवाळी लवकरात लवकर, आणखी एक महिनाभर दिवाळी चालती शेतकऱ्याची रडत पडत, तर ती दिवाळी अक्षरशः म्हणजे आम्ही तुमच्या माध्यमातून विनंती करतो की शेतकऱ्यांची दिवाळी गोड करा.
नक्कीच आहे ते दिवस तरी देखील सुखाने शेतकरी जगला पाहिजे, जी काही आहे दिवाळी ती साजरी झाली पाहिजे. काय सांगाल बाबा, पूर्णतः कांदा तुमचा पाण्यात गेलेला आहे,
तो पूर्ण पाण्यात गेलेला आहे. तर शासनाने याची आम्हाला लवकरात लवकर मदत करावी अशी मी शासनाला विनंती करतो.
किती खर्च आला होता?
हे याला सत्तर ते ऐंशी हजार रुपये खर्च नुसतं लागवडीपर्यंत, मग वेगळे आणखीन फवारणी येतात, तर एक एक लाखापर्यंत फवारून खर्च त्याचा जातोच कांद्यात.
मला सांगा, मागं जे काही नुकसान झालं होतं आठ पंधरा दिवसापूर्वी सरकारने जी घोषणा केली होती एकतीस हजार कोटीची तुम्हाला पैसे टाकू दिवाळीपूर्वी, पैसे आले का तुमच्या खात्यात?
आणि पैसे आलेच नाही, कुठं आले ते कोणाला टाकले का तिकडेच नेत्यांनी खाल्ले हे आम्ही सांगू शकत नाही. कारण आमच्या खात्यात एक रुपया आणखीन मिळालेला नाही आम्हाला. आम्ही ते सांगणार, जे खरं आहे ते सांगणार आहे. आम्ही खोटं काय सांगणार? शेतकरी कधी खोटं खोटं बोलत नाही.
शेतकरी हा कधीच खोटं बोलत नाही, कारण हा जगाचा पोशिंदा असतो. जे काही मिळतं त्यामध्ये शेतकरी समाधान होतो. मात्र जे आहे ते देखील निसर्ग कोपला आहे त्यांच्यावरती, कारण काय जे आलेले आहे तोंडा हातात तोंडाचे घास देखील निसर्ग राजा त्यांच्याकडून हिरावून घेतोय. माझ्यासोबत तरुण शेतकरी आहे, आपण त्याची देखील भावना जाणून घेणार. काय सांगाल भाई, भैया, तुमच्या जे काही शेतामध्ये पाणी घुसलेलं आहे, होतं ते न होतं ते नव्हतं झालं?
होतं ते नव्हतं झालं असं परिस्थिती झालेली आहे. खूप बेकार अवस्था आहे शेतकऱ्यांची, कारण की आसमानी संकट आलं आणि पूर्ण कांदा माझा पूर्ण खराब झालेला आहे. आणि काय एकतीस हजार कोटी म्हणता तुम्ही, तर एकतीस रुपये पण नाही आले खात्यामध्ये. काय करावं शेतकऱ्यांनी? अशी दिवाळी तर होऊन गेली, पण आज अजून सुद्धा काही मदत नाही आली, काही नाही आली. काय करावं शेतकऱ्यांनी?
मला सांगा, आता दिवाळी झाली, बहीण ओवाळायला येणार आहे, बहिणीच्या देखील अपेक्षा असते भावाकडं, भाऊ आल्यानंतर साडी घेईल, दहा पाच रुपये तिच्या पदरात टाकीन.
पदरात टाकायचं असं झालं की शेतकऱ्याची अशी अवस्था झाली, जे पेरलं ते उगलं पण ते शेतकऱ्यापर्यंत पोहोचलंच नाही आणि पूर्ण असं हे मातीमोल झालेलं आहे. आता काय कसं करावं मी? हे हे पाणी, हे काय, हे कांदे पूर्ण पूर्ण खराब झाले. काय कसं करावं शेतकऱ्यांनी? सरकारने एवढीच विनंती आहे, लवकरात लवकर मदत करावी आणि चांगली करावी <clears throat> आणि लवकरात लवकर मदत यावी हीच
बहिणीच्या अपेक्षा कसं पूर्ण करतात?
बहिणीची अपेक्षा आहे. बहीण समजू शकते, कारण की ती बहीण आहे, माय माऊली आहे, ती व्यथा समजू शकते <clears throat> कारण की ती बहीण आहे.
यावेळेस बहिणीचा बहिणीला साडी चोळी किंवा जे काही बांगडी चोळी असते ते मिळणार नाही.
नाही, काहीच करता नाही आलं आणि आम्ही अक्षरशः जे कपडे तेच घालत आहोत, जुने पुराणे त्यांनाच भागवत आहोत.
काय मागणी सरकार?
सरकारकडे एवढीच मागणी, मदत चांगली करावी, भरीव करावी आणि शेतकरी त्याच्यातून सावरला पाहिजे अशी सरकारला विनंती आहे. जेणेकरून शासनाचे लोकसुद्धा पंचनामा करून गेले पण अजून बी काही मदत नाही आली तरी मीडियामुळं शेतकरी वाचू शकतो असं मला तरी वाटतं.
नक्कीच आपण पाहिलं तर ह्या शेतकऱ्यांनी त्याच्या भावना व्यक्त केल्या. अक्षरशः बहीण ओवाळायला आली दिवाळीला, मात्र त्यांनी स्वतः दिवाळी साजरी केली नाही, जुन्या कपड्यावरती दिवाळी साजरी केली आणि बहीण देखील तशीच वाट लावली, कारण बहिणीला देण्यासाठी देखील त्याच्याकडे पैसा नव्हता. त्यामुळे बहिणीची जी ओवाळणी होती ही ओवाळणी देखील झाली नाही. त्यामुळे शेतकरी अक्षरशः हवालदिल झालेले आहे. मायबाप सरकार आता ह्या शेतकऱ्याच्या व्यथा माग जे काही त्यांनी पाहिले, जे काही ऐकले आहेत, हे पाहून तरी आता सरकार त्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकणार आहे का, आता येणाऱ्या काळात ठरवेल. संजय आहेर, लोकशाही न्यूज, छत्रपती संभाजीनगर.